आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचे भरपूर लेयर्सवाले खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत असे तिखट चिरोटे. हे चिरोटे इतके खमंग आणि इतके मस्त लागतात ना, याला तुम्ही चहासोबत एन्जॉय करू शकता. आणि आता गौरी गणपती येत आहे तर गौरीमध्ये बऱ्याच प्रकारचा वेगवेगळा फराळ केला जातो, त्यामध्ये तुम्ही या चिरोट्यांचा समावेश करू शकता. इतके अप्रतिम लागतात, त्यानंतर अगदी करायला सोपे आहे, काहीच अवघड नाहीये त्यामध्ये. तर चला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजच्या आपल्या या मस्त अशा खुसखुशीत खमंग अशा रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा किती छान लेयर्स आलेले आहे आणि असे हातात घेऊन तोडले ना की पटकन असे लेयर्स वेगळे होतात आणि अगदी कुरकुरीत हे झालेले आहे. खस्ता म्हणतो ना आपण, अगदी तसे. मग तुम्ही याला खस्ता पुरी पण म्हणू शकता किंवा खस्ता तिखट पुरी म्हणू शकता किंवा जसं आज आपण नाव दिलेलं आहे तिखट चिरोटे हे पण म्हणू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आज आपण हे गव्हाच्या पिठाने करतोय. जर तुम्हाला गव्हाचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही मैदा सुद्धा वापरू शकता, पण मैदा खाण्यापेक्षा गव्हाचं पीठ कधीही उत्तम. तर इथे आपण 2 कप गव्हाचं पीठ घेतलं, यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं, अर्धा चमचा हळद, 1 चमचा ओवा असा क्रश करून घातला, 1 चमचा चिली फ्लेक्स घातलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा मी इथे मिरे कुटून घातले. त्यानंतर पाव कप मी इथे रवा घालत आहे. रवा घातल्यामुळे हे जे आपले चिरोटे आहे ना ते छान खुसखुशीत होतात आणि मस्त खमंग होण्यासाठी मी इथे मोहन घातलेला आहे. तर 2 ते 3 टेबलस्पून तेल गरम करून घेतलं आणि ते यामध्ये घातलं. सुरुवातीला हे चमच्याने मिक्स करून घेऊ आणि आता तेल थोडं थंड झालं की हे तेल पूर्ण या पिठाला चोळून घेऊ. आणि हो, यामध्ये तीळ सुद्धा घालायचे आहे. तर मी सुंदर दिसण्यासाठी काळे तीळ घालणार आहे आणि हे मी आत्ता घालायचं विसरले, पण मी नंतर घालणार आहे. तर हे बघा, या पद्धतीने हे सगळं तेल किंवा हे मोहन या पिठाला छान चोळून लावून घेतलं. आणि आता आपल्या नॉर्मल पाण्याने हे भिजवून घ्यायचं. तर घट्टसर भिजवायचं आहे. चिरोटे करताना अगदी पातळ भिजवायचं नाही, नाहीतर त्याचे लेयर्स आहे ना ते व्यवस्थित दिसणार नाही. आणि अगदी पातळ केला ना तर ते खुसखुशीत सुद्धा होत नाही. तर इथे ही महत्त्वाची टीप आहे, नक्की लक्षात ठेवा. छान जाडसर, सॉरी असं घट्टसर हे आपलं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हो, इथे ना कसुरी मेथी घालायची राहिली, कसुरी मेथी जरूर घाला. मस्त मठरीसारखा याचा टेस्ट येतो आणि खूप अप्रतिम आणि खमंग लागते. त्याच्यामुळे कसुरी मेथी नक्की घाला. आणि जर तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल आणि जर आपली ओली मेथी असेल ना, मेथीचे पानं, तर ते काय करायचं, एकदम बारीक बारीक चिरायचे आणि ते पण तुम्ही यामध्ये घालू शकता आणि ते तळल्यानंतर छान कुरकुरीत होतात आणि जे आपली मठरी आहे किंवा ही जे आपले तिखट चिरोटे आहे ते जास्त दिवस टिकते, काही प्रॉब्लेम होत नाही. तर हे बघा, आपलं हे पीठ मळून झालेलं आहे आणि हे बघा इतकं घट्ट मी हे ठेवलेलं आहे. आता याला झाकून 10 ते 15 मिनिटं बाजूला ठेवू. हे बघा, 15 मिनिटं इथे झालेली आहे आणि रवा पण यामध्ये छान मुरला आहे, तो छान फुलला आहे आणि हे जे पीठ आहे ना अजूनच थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता मी याला परत एकदा मळते आणि आता हे बाजूला ठेवू आणि यासाठी लावायला एक साटा तयार करू. तर त्यासाठी मी इथे एका वाटीमध्ये 2 ते 3 टेबलस्पून इतका मैदा घेतला. मैद्याच्या ऐवजी तुम्ही कॉर्नफ्लोअर पण घेऊ शकता, पण गव्हाचं पीठ वगैरे घेऊ नका, कारण मग त्याच्याने भरपूर लेयर्स येणार नाही. त्यानंतर यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून इतकं तेल घातलं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचा वापर पण करू शकता, मी आज तेलच घातलेलं आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं. तर हा आपला साटा तयार झालेला आहे. आता या पिठाचे असे मोठे मोठे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तर इथे जे हा जो गोळा आहे ना त्याचे मी 5 गोळे तयार करून घेतले आणि जसं मी सुरुवातीला सांगितलं की मी तीळ विसरली आहे घालायचं, तर मी इथे तीळ पण घालून घेत आहे आणि मी काळे तीळ वापरले आहे, ज्यामुळे छान दिसायला छान दिसेल. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पांढरे तीळ वापरले तरीही चालेल. तर हे बघा, या पद्धतीने मी असे मोठे मोठे गोळे तयार करून घेतले. आता या मोठ्या मोठ्या गोळ्यांची चांगली एक पोळी लाटून घेऊ. तर अशी मोठी, जितकी मोठी शक्य असेल तितकी मोठी तुम्ही आणि थोडीशी पातळ अशी लाटून घ्या. आता ही मोठी आहे त्याच्यामुळे मी इथे या ओट्यावरतीच किंवा या किचन प्लॅटफॉर्मवरतीच लाटून घेत आहे. किचन प्लॅटफॉर्म सुरुवातीला मी स्वच्छ करून घेतला आणि त्यानंतर आता यावरती ही पोळी लाटून घेतली. तर हे बघा, याच पद्धतीने मी सगळ्या तयार करून घेतल्या. तर या पद्धतीने 4 या पोळ्या तयार करून झालेल्या आहे किंवा आणि ते एकावर एक ठेवलं, थोडंसं पीठ भुरभुरवलं आणि त्यानंतर त्यावरती एकावर एक ठेवलं आहे, तर ते अजिबात चिटकणार नाही. तर हे बघा, आता जी आपली पोळी झालेली आहे ना, तर त्याच्यावरती हा साटा लावून घेऊ. या पद्धतीने हा लावून घ्यायचा आहे. तुम्ही चमच्याने लावू शकता किंवा हाताने सुद्धा लावू शकता. हे बघा, पहिल्या पोळीला मी हे लावून घेतलं. आता यावरती दुसरी ही पोळी लावून घेऊ, त्याला पण हा साटा लावून घेऊ आणि याच पद्धतीने एकावर एक या लाटलेल्या पोळ्या ठेवायच्या आणि या पोळ्यांना हा साटा लावून घ्यायचा. तर मी सगळ्या पोळ्यांना असं लावून घेतलं आणि आता याला या पद्धतीने रोल करून घेऊ. तर टाईट रोल तयार करून घ्यायचा आहे.
आणि याला या पद्धतीने थोडासा पसरवून घ्यायचा किंवा अजून थोडं त्याला रोल करून घ्यायचं. आता हा आपला रोल तयार झालेला आहे. आता आपण याला कट करू. तर अगदी 1 सेंटीमीटरपेक्षा कमी इतक्या थिकनेसचा मी हे कट करून घेते. तर हे बघा किती मस्त असे लेयर्स आलेले आहे ना. आता याला काय करायचं, थोडंसं सुरुवातीला प्रेस करायचं अगदी हलक्या हाताने आणि मग लाटून घ्यायचं. इथे हे चिटकू नये म्हणून मी थोडंसं पीठ लावून घेतलं आणि हे बघा असं हे लाटून घेतलेलं आहे. आणि याच पद्धतीने आपले हे सगळे चिरोटे मी लाटून घेते. तर हे थोडे थोडे लाटून घ्यायचे आणि लगेचच तळायला घ्यायचं. तर इथे मी तेल गरम करायला ठेवून दिलेलं आहे आणि आता यामध्ये हे आपले तिखट चिरोटे तळून घेऊ. तळताना तेल खूप गरम नको किंवा खूप थंड नको आणि चांगलं कडकडीत गरम तेलामध्ये लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हे चिरोटे तळून घ्यायचे आहे. सुरुवातीला गॅस थोडा मीडियमच ठेवा किंवा मीडियम टू हाय ठेवा, म्हणजे आपले जे चिरोटे आहे ना जास्त तेलकट होणार नाही. आणि नंतर मग याला रंग येण्यासाठी थोडंसं लाईट रंगावरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी गॅस थोडा कमी करायचा आणि जसं आपल्याला रंग पाहिजे आहे त्या रंगावरती हे तळून घ्यायचे. तर हे बघा या पद्धतीने हे चिरोटे मी तळून घेतलेले आहे आणि इतके सुंदर दिसत आहे, खायला पण तेवढेच चविष्ट झाले आहे. तर तुम्ही हे चहासोबत खाऊ शकता किंवा जसं मी सुरुवातीला सांगितलं की आता गौरी गणपती येत आहे, तर गौरीमध्ये ना बऱ्याच फराळाच्या पदार्थ केले जातात, फराळाचे पदार्थ केले जातात जे छान असे गौरीसमोर ठेवले असतात. तर त्यामध्ये तुम्ही हा तिखट चिरोट्यांचा समावेश करू शकता आणि माझ्या म्हणण्यानुसार हे एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर बघितलं ना किती मस्त भरपूर अशा लेयर्सवाले आपले हे तिखट चिरोटे तयार झालेले आहे. खूप अप्रतिम झाले आहे, एकदा नक्की ट्राय करा. ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत सोमवारी दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.